काय कुठे काय करू राहिली?
हा, काय नाही, टाइमपास लय बोर होऊ राहिलं.
आरवण मम्मी कुठे गेली?
आरव मम्मी खंडेरावाच्या मंदिरात गेले, आज चंपाषष्ठी होती ना.
हा अरे हा चंपाषष्ठी ना खंडरावच्या मंदिरात. हा यायला आपण पण जायला पाहिजे होतं आहे ना.
हा,
हा ते किती वेळ झाला त्यांना जाऊन?
अर्धा तास झाला असेल.
अर्धा. बरं येतीलच मग.
पप्पा मला भूक लागली.
भूक लागली? थांब ना आता मम्मी आल्यावर स्वयंपाक करेल. मम्मीला काय आणायला लावलं का नाही?
आणायला लावलं होतं जिलेबी, पण मम्मी घेऊन येते का नाही काय माहिती.
आता खंडरावाच्या मंदिराजवळ आहे ना, बत्त्यावाले बसत राहते आज चंपाषष्ठीच्या दिवशी.
हा
मग तू सांगेल ना, मग आणीलच ती मम्मी.
हा सांगितलंय.
हा अजून पाच एक मिनटं वाट पाहू आपण, नाहीत मग आपण जाऊ.
अरे आपल्याला लय उशीर झाला आहे ना, मोकर गर्दी होती मंदिरामध्ये.
हम्म.
हा
आली का मम्मी?
आले ना मी. तू इकडेच बसेल आहे का अजून?
हा
आवरलं का नाही भांडे कुंडे?
हा, भांडे कुंडे आवरूनच बसले. आणली का जिलेबी?
ओळख बरं काय काय आणले मी. बस.
अगं ती कधीची वाट बघत आहे तुमची.
हा का,
मग
बाय काय काय आणलेलं सांगू का?
तिला यायचं होतं पण भांडे बिंडे लय घासायचे पडले होते. आधीच लय गर्दी होती माहिती का, आरवला घुसता सुद्धा येईना. त्या बाईने आरवच्या पाया पाय दिला जोरात.
हा चंपाषष्ठी आहे ना खंड
आज चंपाषष्ठी आहे, मंदिरात एवढी गर्दी होती बास रे बास. बाहेर होम केला होता.
आयला मला लक्षातच नाही. बरं झालं सांगितलं. चल मी थोड्या वेळाने जातो, दर्शन घेऊन येतो.
आता गर्दी खाली होऊ द्या, मग जा तुम्ही थोड्या वेळाने.
आणि हे केलं का देवाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर?
काय हा मग ते तर पहिला निवद लागतो.
खंडराव महाराजांचा आवडता आहे तो.
हा
खरंच?
हम्म खंडराव महाराजांना वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर लय आवडायची.
तिला पाय जिलेबी लागत होती, पहिली जिलेबी घेऊन बसली बाई.
अरे तू काय खोलू राहिलाय?
दहीवडे.
चाय भत्ता आणलाय.
हा अय्या अरे म्हण मला फिक्का भत्ता घे मम्मी. मम्मी लगेच फिक्का भत्ता घेतला.
जिलेबी किती काय आणली? एक किलो आणली काय अशी?
अर्धा किलो आणले हो, पैसे नव्हते माग.
हा का अर्धा किलो आणले का?
हा मी पैसे थोडेच नेले होते ना, तरी पण ऐंशी रुपयाची बरं का हो.
अरे बाबो, माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलं.
अहो लय गरम गरम मस्त म्हटले आहे का नाही.
अरे तुला खोडला होता का नाही? तुझं काय
दहीवडे.
दही वडे आहे का?
हा त्याला म्हटले काल यार जिलेबी घेतो ना, मग काल दही वडे घेतो. म्हणे मला खायचे
बत्ते उठव बरं. हम्म
ओय पडला असता आता.
आईला दही वडे पण गरम गरम आहे.
दही वडे घे.
कसे यार? एकच नंबर आहे ना?
हम्म.
हम्म
कुठे आहे जिलेबी?
जिलेबी लय मस्त आहे, गरम गरम आहे.
गरम गरम आहे ना? तू काय ना बत्ता, तो बत्ता गरम आहे का गार आहे?
मी जिलेबी खाते ना गरम गरम,
हा ना,
मस्त गरम गरम आणली. तिकडेच माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं लागून तेवढं माहिती का.
हा का?
तो काढीत होता असं वाटलं कधी देतो खायला मला.
पाय पाय चांदुरीला गेलो होतो.
चांदुरीला गेले होते. आईला मला सांगितलं असतं आपण मस्त गेलो असतो ना नॅनोमध्ये.
नाशिकला ना एक ठिकाणी जिलेबी लय भारी भेटते आणि मलाही भेटते बरं का, त्याला अशी लावून खायची.
बुदे हलवाई ती नाशिकला, बुदे हलवाई.
हम्म हा का,
हा ती प्युअर तुपाची जिलेबी राहते ती.
हा ना लय भारी, एक नंबर राहते.
हम्म हम्म
हे पण भारी पावसाची.
हम्म, मस्त आहे बघा. आरो कशी जिलेबी?
गरम गरम म्हटलं लय भारी कुरकुर वाटत.
खाऊन तर पाहून द्या.
म्हणजे तू अजून खाल्ली नाही का? काय बरं? हं, आता सांग कशी.
हम्म.
हा.
गरम गरम एकदम गोड आहे.
अरे वा.
तुम्ही बसा ना. धरा तुम्ही खा.
नाही आत नको नको, खा तुम्ही खा.
हो खा.
नाही नाही, काय आहे.
लय लाजत राव. लय भारी लागत आहे अहो, कुरुम कुरुम लागत आहे.
हा ना.
गार झालं माझ्या नाही पहिले सांगत आहे.
बरं चला, मी जातो खंडेरावाच्या मंदिरात दर्शन करून येतो हं.
हा हा.
चला येऊ का मग?
बाय.
बाय.
बाय.